नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेचं खूपच इंटरेस्टिंग असं प्रोमो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत पाहिलं की प्रतिमा देवीच्या मंदिरात महिपतला पाहते आणि तिच्या लक्षात येते की वीस वर्षांपूर्वी ज्याने मला मारण्याचा प्रयत्न केला होता, माझं कुटुंब संपवण्याचा प्रयत्न केला होता, तो महिपत आहे. महिपतला पाहून प्रतिमाच्या लगेच लक्षात येतं की महिपतनेच ॲक्सिडेंट घडवून आणला होता. त्यानंतर आता प्रतिमा चक्कर येऊन पडते आणि रविराज आणि अर्जुन तिला विचारतात की हे कसं झालं. त्यावेळी प्रतिमा आता त्यांना सांगते की महिपतनेच आपला ॲक्सिडेंट घडवून आणला होता, आपलं कुटुंब विखुरलं, त्यानंतर आपली तन्वी आपल्यापासून लांब गेली, मी तुम स्मृती गेली आणि त्यानंतर कितीतरी वर्ष आपण एकमेकांपासून लांब राहिलो आणि ह्या सगळ्याचं एकमेव कारण म्हणजे हा महिपत, त्यामुळेच हे घडलं आहे. हे कळताच आता रविराजचा राग होतो. रविराज आणि अर्जुन महिपत विरुद्ध ॲक्सिडेंटचे पुरावे शोधू लागतात आणि त्यावेळी त्यांना कळतं की नागराजनेच रविराज, प्रतिमा आणि तन्वीला मारण्याची सुपारी दिली होती. हे कळताच प्रतिमाचा राग अनावर होतो. प्रतिमा थेट रविराज, अर्जुन, सायलीला घेऊन महिपतच्या घरी पोचते आणि ती चिडून महिपतचा गळा धरते आणि त्याला जाब विचारत म्हणत असते की सांग, तू हे का केलंस, तुला कोणी हे सगळं करायला सांगितलं होतं, तुला मी सोडणार नाही. तिथे सुद्धा असतो, तो खूपच घाबरतो. महिपत म्हणत असतो की सोड, मी तुला सगळं काही सांगतो, हे मी कशासाठी केलं आणि कुणाच्या सांगण्यावरून केलं. तेव्हा महिपत प्रतिमा, रविराज, अर्जुन ह्या सगळ्यांसमोर सांगत असतो की हे सगळं प्रॉपर्टी बळकवण्यासाठी नागराजने तुम्हाला मारण्याचा प्लॅन केला होता आणि त्यासाठी मला सुपारी दिली होती आणि सुपारी घेणे हे माझं कामच आहे, त्यामुळे मीच तुमचा ॲक्सिडेंट घडवून आणला. आता मित्रांनो, रविराज नागराजचं काय करेल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे, त्यामुळे चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.